नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहतात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. जन्मनक्षत्र गोचर, पुन्हा एकदा जन्मनक्षत्र गोचर. मंडळी, ज्योतिषीय कुंडलीशास्त्र हे परिवर्तनशील आहे, सतत गोचरीने बदलणार आहे. याचाच अर्थ त्या नक्षत्र ग्रह राशी गोचरीतील जे परिणाम आपल्याला भोगावे लागतात ते देखील बदलणारेच असणार की नाही? मग हा असा कुठला मुद्दा आहे की जन्मलग्न कुंडलीमधली जी जन्माच्या वेळेसची जी गोचर असते त्या गोचरीचा खूप विचार केला जातो. येतं लक्षात? जन्मलग्न कुंडलीचा विचार घेणं गरजेचं आहे, त्याला आपण नाही म्हणत नाही आहे, पण किती कुठपर्यंत ती जन्मलग्न कुंडलीच्या माफ करा, जन्माच्या वेळेची जी जन्मलग्न कुंडली तयार होते त्यातली त्या वेळेची गोचरीची जी स्थिती आहे ती स्थिती कितपत गृहीत धरायची आणि कुठल्या कुठल्या वर्तमानासाठी त्याचा सदुपयोग साधायचा प्रयत्न करायचा. साधं सहज गणित मांडलेलं आहे ज्योतिषशास्त्रामध्ये, म्हणजे ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये. गणितातला एक भाग म्हणजे तुमच्या जीवनातला कुठलाही प्रश्न हा त्या वर्तमान काळातील गोचरीच्या परिणामावरून अवलंबून असतो, बरोबर की नाही? त्याचं उत्तर वर्तमानातच मिळालं पाहिजे. म्हणजे वर्तमानातल्या गोचरीच्या सानिध्यातून जो काही परिणाम प्रभाव फलिताच्या रूपाने येतोय त्यातच शोधलं पाहिजे की नाही? कारण असं, उदाहरणार्थ समजा आपण रवीच्या फलिताचा विचार केला, एक ग्रह म्हणून आपण कन्सिडर करू, तर जन्माच्या वेळेस तो रवी कोणत्या नक्षत्रात होता, कुठल्या स्थानामध्ये होता, कुठल्या त्या नक्षत्रामध्ये कुठल्या चरणात होता आणि कुठल्या राशीमध्ये होता. प्रश्न थेट रवीशी निगडीत आहे, बरोबर आहे, पण तो प्रश्न आत्ता उद्भवलेला आहे, आत्ता समोर आलेला आहे, तो रवीशी निगडीत ठरतोय, इथपर्यंत बरोबर आहे की नाही? पण तोच म्हणजे त्याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला काही वर्ष मागे जाऊन जन्मलग्न कुंडलीतल्या रवीच्या स्थितीवरनं शोधता येईल का? कारण त्यावेळेस त्याचे नक्षत्र वेगळी होती, नक्षत्र चरण वेगळं होतं, स्थान वेगळं होतं, राशी वेगळी होती. आत्ता जो प्रश्न समोर घेतला आहे, जो रवीशी निगडीत आहे, रवी म्हणजे ग्रह, एक आपण ग्रहाचं उदाहरण घेतो म्हणून ना, समजा त्या रवीशी निगडीत आहे तर रवीची आत्ताची पोझिशन बघायला नको का? हा झाला एक भाग. दुसरा भाग असा, तुम्ही जर आत्ताचा प्रश्न जर समोर घेतला असेल तर तो प्रश्न कुंडलीतल्या कुठल्या स्थानाशी निगडीत ठरतोय? धरून चाला पंचम स्थानाशी निगडून चालतोय, तर त्या कुंडलीमध्ये म्हणजे ज्याचा प्रश्न आहे त्याच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये पंचम स्थानामध्ये राशी कुठली आली आहे, तो राशी स्वामी त्या प्रश्नाचा उत्तर देण्याचं दायित्व ठेवतो की नाही? बरं, त्याची फलित देण्याचं जे मूळ स्वरूप आहे हे तुम्हाला त्याच जन्माच्या वेळेस रवीची जी काही स्थिती असते, नक्षत्र, नक्षत्र चरण, राशी, स्थान, त्यानुसार त्याचा नवमांशमध्ये स्थिती समजते की नाही आपल्याला? म्हणजेच तो रवी नवमांशामध्ये कुठल्या स्थितीमध्ये आहे, कुठल्या स्थानामध्ये आहे, त्याला अनुसरूनच तो फलं देणार की नाही? प्रत्येक वर्तमानातला रवी हा त्याच्या फलिताचं मूळ स्वरूप हे दर्शवतो कुठे, तर नवमांश कुंडलीमध्ये. हा झाला दुसरा भाग. तिसरा भाग असा आहे, त्या कुंडलीला रवी आणि रवीची नक्षत्र ही शुभ ठरतायत की अशुभ ठरतायत? इथे सरसकटपणा समोर घ्यायचा नाहीये. सरसकटपणा म्हणजे काय? रवी, चंद्र, बुध, गुरु, शुक्र हे शुभ ग्रह आणि मंगळ, राहू, शनी, केतू हे अशुभ ग्रह. असला सरसकटपणा इथे उपयोगी नाही, गरज नाही.
तर आत्ता रवीशी निगडीत जो प्रश्न आहे त्याचं उत्तर सध्याच्या रवीच्या माध्यमातूनच घ्यायचं आहे आणि त्या उत्तराचं, त्या फलिताचं स्वरूप हे त्याच्या नवमांशामधून घ्यायचं आहे. आता फलिताचा विचार करताना त्या फलितातला शुभ भाग आहे की अशुभ भाग आहे, किंवा फलित मिळताना जाणवताना ती फलितं शुभ ठरणारी आहेत की अशुभ ठरणारी आहेत, हाच तिसरा आणि महत्त्वाचा भाग ठरतो की नाही. मुळात ज्योतिषशास्त्र, कुंडलीशास्त्र आपण पाहतो कशासाठी, तर माझ्यासाठी फलित शुभ आहे की अशुभ आहे हेच पाहण्यासाठी ना. बाकी तर आपण त्याच्यात काय बदल करू शकत नाही आहे, करू शकणार नाही आहे. मुद्दा लक्षात घ्या. हा तिसरा भाग महत्त्वाचा आहे की नाही. मग तो महत्त्वाचा भाग तुमचं जे जन्म नक्षत्र गोचर तुम्हाला सांगते की नाही. तुमच्या जन्म नक्षत्राने त्याच्या पुढे येणारी जी गोचर स्थिती आहे 9 भागातली, ज्याला राशी नवमांश देखील म्हणतो आपण, त्याच्यामध्ये रवीची क्रमवारी कुठे आलेली आहे? जन्म नक्षत्र रवीचं आहे, संपत नक्षत्र रवीचं आहे, त्यानंतर विपत नक्षत्र रवीचं आहे, क्षेमकारी नक्षत्र रवीचं आहे, प्रत्यरी नक्षत्र रवीचं आहे की साधक नक्षत्र आहे रवीचं, किंवा वध नक्षत्र आहे, मित्र नक्षत्र आहे की परममित्र नक्षत्र आहे. कुठेतरी रवीचं नक्षत्र येत असेल की नाही. त्या अनुषंगाने त्या रवीची फलित तशीच तुम्हाला लाभणार आहेत की नाही. जर रवी तुमच्या जन्मनक्षत्रानुसार जर विपद, प्रत्यर आणि वध ठरत असेल तर त्या रवीची फलित किमान 20% तरी अशुभ लाभणार आहेत. आता किमान 20% का म्हणतोय मी, कारण रवी फलित देताना म्हणजे तो पर्टिक्युलर रवी फलित देताना स्वतःची फलित म्हणून देत नाही. तो ज्या नक्षत्रात असतो, ग्रह ज्या नक्षत्रात असतो त्या नक्षत्रानुसार फलित समोर येत असतात, बरोबर ना. हा तिसरा महत्त्वाचा भाग शुभ अशुभतेचा आहे आणि तिथेच आपण माती खाल्ली आहे. जे पाहायचे त्याचं मूळच धरायचं नाही म्हटल्यानंतर कसं काय ना. मग आम्ही एवढे सगळे, माफ करा मला कोणावरती आरोप करायचे नाहीत किंवा कोणाची अवहेलना करायची नाही आहे, पण मुद्दा तर चर्चेला येणारच ना.
माझ्या संपर्कात आलेले विद्या वाचस्पती त्यांना ज्यावेळेस या त्यांच्या कुंडलीचं मी ज्यावेळेस जन्मनक्षत्र गोचरीने विश्लेषण करून दिलं, त्यांनाच म्हणजे प्रूव्ह करून दिलं, प्रत्यक्ष दर्शवून दिलं की तुम्हाला अमुक अमुक ह्या प्रश्नाचे फलित अशी का मिळाली, त्याच्या मागचं कारण काय, तो दिवस आठवा, ती तारीख बघा, त्या दिवसाचं त्या ग्रहाचं गोचर बघा, त्याचं नक्षत्र बघा आणि मग त्यानुसार तुमच्या फलितात अशुभता का आली. येते लक्षात? साधं सहज सोपं आहे हो. हे ग्रहयोगाची व्याप्ती किती, कालावधीची व्याप्ती किती आहे हो? त्या ग्रहयोग ज्या दोन ग्रहांमध्ये झालेला आहे त्या दोन्ही ग्रहांच्या गोचर गतीमध्ये जितक्या वेळेस ते एकत्र आहेत, युतीमध्ये आहेत किंवा एकत्र आहेत, तेवढाच कालावधी म्हणजे त्या ग्रहयोगाचा परिणाम ना, तो ग्रहयोगाचा परिणाम आयुष्यभर. साधं दैनंदिन जीवनामध्ये सकाळी 6 वाजता आपले जे म्हणजे बोलला मनबुद्धीचे जे विचार असतात मनबुद्धीच्या मार्फत, ते 2 तासाने बदलतात की नाही? 2 तासांनी लग्न बदललं कुंडलीचं की त्याचा फॉर्म बदलतो उत्तराचा. पुन्हा 6 तासानंतर चंद्र त्या दिवसाचा ज्या नक्षत्रात असतो त्याचं चरण बदललं की त्या 6 तासानंतरचा जो काही परिणाम आपल्याला जाणवतो त्या दिवसातला, तो देखील वेगळा असतो की नाही? येते लक्षात? जन्मलग्न कुंडलीमध्ये किती वावरायचं, किती तिला डोक्यावर घ्यायचं ह्याचा विचार करायलाच हवा नाही. पुन्हा फलितामधील शुभ अशुभता लक्षात घेताना आणि वर्तमान काळातील फलिताचं दान देताना तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीचा विचार करणं अनिवार्य ठरतं. तेच मूळ आहे. ज्योतिष कुंडलीशास्त्रातील प्रश्नाच्या फलितांची किंवा उत्तरांची जी व्याख्या लिहिली जाते शुभ आणि अशुभतेची, तीच मुळात तुमच्या प्रत्येकाच्या आपापल्या जन्मनक्षत्र गोचरीप्रमाणे.
एखाद्याला गुरुबळ चांगल्या पद्धतीने असेल त्याच्या कुंडलीप्रमाणे, तर मलाही ते तेवढंच चांगलं असेल असं नाही ना काही. कारण मुळात ज्योतिषशास्त्र हे कुंडली सापेक्ष पाहायला हवं आहे, कुंडली सापेक्ष पाहायला हवं आहे. कारण प्रत्येकाचं कुंडली वेगळी आहे, त्या कुंडलीचं लग्नस्थान वेगळं आहे, त्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती वेगवेगळी आहे, त्यांची स्थानं वेगळी आहेत, राशी वेगळ्या आहेत. आणि त्या प्रश्नानुसार, त्यांना उद्भवलेल्या त्यावेळेसच्या प्रश्नानुसार उत्तर हे सर्व सरसकट सर्वांना सारखं पोहोचत नाही. या सगळ्या गदारोळामध्ये तुम्हाला शेंडीला धरून उभं करण्याचं काम कोण करतं, तर तुमची प्रत्येकाची आपापली जन्मनक्षत्र गोचर, जी म्हणजे मुख्यत्वे जे शुभ अशुभाची जी अपेक्षा असते आपल्याला फलिताची, माझ्यासाठी शुभ आहे की अशुभ आहे, हेच दर्शवण्याचं काम प्रत्येकाची आपापली जन्मनक्षत्र गोचर करत असते. म्हणून आपण म्हणजे तुम्ही सर्वांनी आपापली जन्मनक्षत्र गोचर समजावून घ्या आणि आपल्या जन्मनक्षत्र गोचरीने मला काय अशुभ ठरणारं आहे, मला काय शुभ ठरणारं आहे याची पक्की जाणीव करून घ्यावा. म्हणजे कुठल्याही घटना प्रसंगांना कुठल्याही वेळेला कुठल्याही कालावधीमध्ये तुमचा गोंधळ होणार नाही आणि तुम्ही तयार असाल प्रत्येक घटना प्रसंगाला तोंड द्यायला. येतं लक्षात? मुद्दा लक्षात घ्या, तुमची जन्मनक्षत्र गोचर का महत्त्वाची आहे, किती बहुउपयोगी आहे, सदुपयोगी आहे ती. त्याच्या भोवतीच सगळं तुमच्या प्रत्येकाच्या स्वतःच्या जन्मनक्षत्र गोचरी भोवती, म्हणजे जन्मनक्षत्र आणि जन्मनक्षत्र गोचरी भोवतीच तुमची संपूर्ण कुंडली गुंफलेली आहे. चौथा शेवटचा मुद्दा, आपल्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर उपायांनी मिळत नाही. जशी ग्रहस्थिती आहे तशी तुम्हाला तिथे त्या ग्रहस्थितीनुसार फलिताचा परिणाम भोगावाच लागतो, त्याला आपण टाळू शकत नाही. तर आता त्या परिणामाला टाळण्यासाठी म्हणून आपल्याला उपाय करण्याची गरज नाही. आपल्याला करण्याची गरज काय आहे?
इवन शास्त्राला ते अपेक्षित आहे. आपल्याला काय करायचं आहे तर त्या परिस्थितीनुसार ज्या काही ग्रह नक्षत्रांच्या ऊर्जा तिथे निर्माण झालेल्या आहेत त्या ऊर्जेतील अशुभ ऊर्जांना आपल्याला शुद्ध स्वरूपातून संतुलित राखण्यासाठी नक्षत्रग्रह ऊर्जा संस्कार करायचे असतात, स्वतःवरती घडवायचे असतात. एकच पर्याय शास्त्रामध्ये नेमून दिलेला आहे, पर्याय शिल्लक ठेवलेला आहे. जन्मनक्षत्र गोचर ही तुमची स्वतःची यशस्वीता सिद्ध करणारी ठरते. जन्मनक्षत्र गोचर ही तुमच्या दैनंदिन जीवनातील म्हणजे दैनंदिन जीवनाला यशाच्या मार्गावर नेऊन पोचवणारी ठरते. जन्मनक्षत्र गोचर शिकून घ्या, समजून घ्या. त्यासाठीच आम्ही सद्गुरुकृपेने आम्ही या आसनावर बसलेलो आहोत. मनमोकळेपणानं अगदी स्वच्छपणे उघडपणे तुम्हाला ती समजावून सांगण्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. ज्याला ज्याला कोणाला जन्मनक्षत्र गोचरीने कुंडलीचं विश्लेषण आपापल्या करून हवं असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. मार्गदर्शन सशुल्क आहे याची नोंद असू द्या. लक्षात? जन्मनक्षत्राला जागा, जन्मनक्षत्र गोचरीला म्हणजे तिच्या मार्गदर्शनाप्रमाणे वागा. शुभम भवतु. पुन्हा भेटू असाच प्रश्न घेऊन. व्हिडिओ विषय आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त हा माहिती म्हणजे अशा माहितीचा व्हिडिओ शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, तुमच्या वैयक्तिक संपर्कामध्ये, तुमच्या फेसबुक पेजवर, जिथे जिथे मग तुम्हाला शक्य असेल तशी ही महत्त्वाची माहितीचे व्हिडिओ शेअर करा बिंदास आणि लाईक करत चला. थांबू इथे, पुन्हा पुढच्या व्हिडिओत येऊन भेटू आपण. तोपर्यंत ओम नमो आदेश. शुभम भवतु.